रामकृष्ण हरी. आषाढी वारीची सांगता गोपाळ काल्याने होते. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सुद्धा काला केला जातो. अर्थात देवाचा मुख्य काला पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे वद्यप्रतिपदेला सर्व संतांना निरोप देऊन झाल्यानंतर होतो. अर्थात पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा देवाकडे काला होतो आणि हा काला करण्याचा मान संत एकनाथ महाराजांच्या पालखीला आहे. सर्व संतांच्या पालख्या काल्या करण्यासाठी गोपाळपूरला जात असल्या तरी एकनाथ महाराजांच्या पालखीचा काला मात्र श्री विठ्ठल मंदिरामध्ये देवासमोरच्या लाकडी मंडपामध्ये होतो. या दिवशी पहाटे संत एकनाथ महाराजांच्या पादुकांची पूजा झाल्यावर त्या पालखी सोहळ्याचे मानकरी असलेले पालखीवाले गोसावी मंडळी संत एकनाथ महाराजांच्या पादुका घेऊन विठ्ठल मंदिरामध्ये येतात. या ठिकाणी नाथ महाराजांचे वंशज असलेल्या पालखीवाले गोसावी मंडळींचं काल्याचं कीर्तन होतं. त्यानंतर काल्याच्या लाह्यांचा प्रसाद सर्वांना वाटण्यात येतो आणि त्यानंतर देवभेट घेऊन एकनाथ महाराजांची पालखी आपल्या मुक्कामी परत जाते. आपण बघितलं की आषाढी वारीमध्ये भाविकांना देवाचं दर्शन, सर्व भाविकांना देवाचं दर्शन होत नाही आणि पंढरपूरच्या नागरिकांना तर नाहीच नाही, कारण की ते वारकऱ्यांच्या सरबराईमध्ये व्यस्त असतात. त्यामुळे पौर्णिमेला सर्व संतांच्या पालख्या पंढरपुरातून परत गेल्यावरती रात्री श्री विठ्ठल मंदिरामधून देवाची पालखी नगर प्रदक्षिणेला निघते. या पालखी सोहळ्याचा उद्देश नगर प्रदक्षिणा आणि पंढरपूर नागरिकांना देवाचं दर्शन व्हावं हा असतो. रात्री उशिरा 8-9च्या सुमारास हा palkhi sohala विठ्ठल मंदिरातून निघतो. यावेळी देवासोबत भजन करण्यासाठी पंढरपूर येथील आंबेकर आजरेकर फडाच्या चौरे महाराजांची दिंडी देवासोबत असते आणि या पालखी सोहळ्यामध्ये 100 ते 125 वासुदेव या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले असतात. विठ्ठल मंदिरातून निघून हा palkhi sohala नगर प्रदक्षिणेचा मार्ग पूर्ण करून रात्री मध्यरात्री उशिरा पुन्हा विठ्ठल मंदिरामध्ये परत येतो आणि आषाढी पौर्णिमेचा हा देवाचा palkhi sohala संपन्न होतो. दुसऱ्या दिवशी वद्यप्रतिपदेला देवाचा काला होतो आणि या काल्याला महाद्वार काला असं म्हटलं जातं. या काल्याचे मुख्य मानकरी आहेत संत नामदेव महाराजांचे वंशज नामदास मंडळी आणि देवाच्या 7 सेवाधारींपैकी एक असलेले हरिदास मंडळी. या हरिदास मंडळींकडे पूर्वी देवासमोर विविध पूजा चालू असताना टाळ वाजवून भजन करण्याची सेवा होती आणि या हरिदास मंडळींमध्येच कान्हया हरिदास नावाचे एक सत्पुरुष होऊन गेले. पूर्वी नामदेव महाराज देवाला खांद्यावर घेऊन हा काला करत असत. अर्थात पुढे नामदेव महाराजांसारखे अधिकारी पुरुष नसल्यामुळे देवाने दर्शन देऊन अशा प्रकारे काला करणं बंद केलं. त्यावेळेस कान्हया हरिदास महाराजांना दृष्टांत होऊन देवाने आपल्या पादुका त्यांना दिल्या. तेव्हापासून ह्या पादुका घेऊन हरिदास मंडळी काला करतात.
हरिदास मंडळींचा हा काल्याचा प्रसिद्ध वाडा हरिदास वेशेजवळ आहे. या वाड्यामध्येच त्यांच्या देवघरामध्ये या पादुका ठेवलेल्या असतात. या दिवशी सकाळी 10च्या सुमारास नामदेव महाराज आपली दिंडी घेऊन, नामदेव महाराजांचे वंशज नामदास मंडळी आपली दिंडी घेऊन काल्याच्या वाड्यामध्ये येतात. या ठिकाणी ह्या पादुका या काल्याचे मानकरी असलेल्या हरिदास महाराजांच्या डोक्यावर पागोट्यामध्ये बांधण्यात येतात. एकदा का ह्या देवाच्या पादुका त्यांच्या डोक्यावरच्या पागोट्यात बांधल्या की त्यांची शुद्ध हरपते आणि ते समाधी अवस्थेत जातात. त्यानंतर संत नामदेव महाराजांचे वंशज असलेले नामदास मंडळी त्यांना आपल्या खांद्यावर उचलून घेऊन हा काला पूर्ण करतात. हा काला विठ्ठल मंदिरात आल्यावर सभामंडपामध्ये 3 प्रदक्षिणा मारतात आणि 3 प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावरती मंडपामध्ये गरुड मंदिराच्या वरती दहीहंडी फोडली जाते. ही दहीहंडी अशा प्रकारे फोडतात की यातील काल्याच्या लाह्या ह्या देवाच्या पादुकांवरती पडतील. अर्थात सध्या गरुड मंदिर हलवल्यामुळे ह्या काला त्याच ठिकाणी होतो, पण आता त्या ठिकाणी गरुड मंदिर नाही. त्यानंतर ही काल्याची मिरवणूक दिंडीसह मंदिराच्या बाहेर येते आणि ठरलेल्या मार्गावरून पुन्हा हरिदास वाड्यामध्ये म्हणजे काल्याच्या वाड्यात परत येते. वाटेत ठिकाठिकाणी विविध भाविक मंडळी, विविध मठकरी या देवाच्या पादुकांवरती दहीहंडी फोडतात, देवाच्या पादुकांवरती लाह्या उधळतात आणि पुन्हा काल्याच्या वाड्यामध्ये ही दिंडी परत आल्यावरती पादुकांची आरती होऊन या उत्सवाची सांगता होते. त्यानंतर सर्वांना महाप्रसाद वाटला जातो. अशा प्रकारे देवाचा महाद्वार काला आषाढ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी वद्य प्रतिपदेला साजरा होतो.